सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. एखाद्या व्यक्तीवर तुमचं खूप प्रेम आहे किंवा त्या व्यक्तीवर तुमचं आधी खूप प्रेम होतं, परंतु तुम्ही आता काही कारणास्तव त्या व्यक्तीपासून लांब झालात. तुम्ही दोघंही एकमेकांपासून खूप लांब गेलात आणि पुन्हा तुम्हाला नव्याने एकत्र यायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, अत्यंत जबरदस्त असा हा वशीकरण मंत्र आहे. ह्या वशीकरण मंत्राने तुमच्यापासून लांब गेलेली व्यक्ती तुमच्या जवळ येईल. अगदी हा मंत्र म्हटल्याच्या नंतर चोवीस तासातच तुम्हाला ह्या मंत्राचा फरक जाणवून येईल. काही टायमातच लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फोन किंवा एखादा मेसेज नक्कीच येईल. परंतु कुठलेही उपाय करत असताना तुम्हाला स्वतःला सुद्धा कर्म आणि कष्ट करणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे कुठलेही उपाय करत असताना फक्त उपायावर डिपेंड राहू नका. शिवाय कुठलेही उपाय करत असताना श्रद्धा आणि विश्वास अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमचा विश्वास नसेल किंवा तुमची श्रद्धा नसेल तर ते उपाय कधीही फळास जात नाही. त्यामुळे अगदी व्यवस्थित हे उपाय करा. आता तुम्हाला एखाद्या व्यक्तीला वशमध्ये करायचं आहे म्हणजे काय, वाईट गोष्टीसाठी तुम्ही वशमध्ये करणार असाल तर हा उपाय कधीच सक्सेस होणार नाही. चांगल्या कामासाठी, चांगल्या गोष्टीसाठी तुम्ही एखाद्या व्यक्तीला वशमध्ये करणार असाल तर देवी कामाख्या तुम्हाला लगेच ह्या उपायाचा फळ प्राप्त करून देणार आहे. आता काय करायचंय सांगते का, आयतीच उद्या आहे अमावास्या आणि चंद्रग्रह सूर्यग्रहण सुद्धा आहे. हा उपाय शक्यतो अमावास्या किंवा त्या दिवशी चंद्रग्रहण सूर्यग्रहण असेल त्या दिवशी केला तर अत्यंत म्हणजे प्रभावशाली हा ठरतो. ह्याचा फळ तुम्हाला एकशे एक टक्का मिळतो. त्यामुळे उद्याचा तुम्हाला उपाय करायचा असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं, कुणाला सुद्धा तुम्ही वशमध्ये करू शकता, परंतु वाईट कामासाठी नाही. पुन्हा पुन्हा सांगते, ती व्यक्ती नक्कीच तुमच्यासाठी वेडी हो वेडी होईल, तुमच्यासाठी तुमच्यासाठी तुम्हाला भेटण्यासाठी, तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळेल, तडफडेल आणि काही ना काहीतरी बहाणा करून तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल. आता बघा काय करायचं आहे. कामाख्या देवीचा फोटो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठूनही घेऊन या. जिथे देवांचे फोटो वगैरे मिळतात तिकडे कामाख्या देवीचा फोटो मिळतो, तिथून फोटो घेऊन या. येतानाच घरी येतानाच तुम्हाला एखादी कुठली तरी मिठाई, फळं आणि फुलं काहीतरी आणायचं आहे. म्हणजे मिठाई नाही आणली तरी फळं तरी आणायची आहेत, फुलं तर आणायचीच आहेत, दोन अगरबत्त्या लागणार आहेत. आता कामाख्या देवीचा मंत्र म्हणायला म्हणायचा आहे, परंतु तुम्हाला हा उपाय जो आहे दुपारी बारा ते तीनच्या मध्येच करायचा आहे. अमावास्येच्या दिवशी तुम्हाला बारा ते तीनच्या मध्येच करायचा आहे हा उपाय.
तुम्हाला एखाद्या रूममध्ये जिथे कोणी तुम्हाला रोखणार टोकणार नाही अशा ठिकाणी बसा. कामाख्या देवीचा फोटो जवळ घेऊन बसा. एखादं आसन घ्या, आसनावर बसा. देवीसमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा, फळं आणि मिठाई आणली असेल, फुलं आणली असेल ती सुद्धा ठेवा. आता देवीसमोर तुम्ही प्रार्थना करायची आहे की तुम्हाला कुठल्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करता, वशीकरण करता. त्याचबरोबर त्या व्यक्तीचा तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोसुद्धा पहा आणि त्या मनातल्या मनात त्या व्यक्तीला आठवा. त्यानंतर देवीला प्रार्थना करा की ह्या व्यक्तीबरोबर तुम्हाला एकत्र राहायचं आहे. आता हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो मा कामाक्षी देवी अमुक अमुक मे वश कुरु कुरु स्वाहा. ओम नमो मा कामाक्षी देवी अमुक अमुक मे कु वश कुरु कुरु स्वाहा. अमुक अमुकच्या जाग्यावर तुम्ही ज्या व्यक्तीला वशमध्ये करणार आहात त्या जागेवर तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. अमुकच्या ठिकाणी त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. तुम्हाला मंत्र कळला असेल तर आता हा मंत्र तुम्हाला एकावन्न वेळेला म्हणायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात तुम्हाला तळ हात दोन्ही पाहायचे आहेत, एकत्र जोडायचे हाताला हात आणि दोन्ही हातांना तळ हातांना पाहायचं. तीन वेळेला फुंकर मारायची. ते हात दोन्ही आपल्या चेहऱ्यावर असे चोळून घ्यायचे, फिरवून घ्यायचे आणि त्यानंतर आता तुम्ही तिथे एक पाच मिनिटे असंच मनात विचार करा की व्यक्ती आणि तुम्ही एकत्र आहात. आणि त्यानंतर लगेच हे जे काही आहे तुम्ही सर्व फळं फुलं देवीसमोर ठेवल्यात हे सर्व उचलायचं आहे आणि एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला नेऊन ठेवायचं आहे. नसेलच पिंपळाचं झाड तर एखाद्या मंदिरात नेऊन ठेवलं तरीही चालेल, परंतु हे सर्व ठेवून येत असताना पाठीमागे पाहायचं नाही. हा उपाय व्यवस्थित, ह्या उपायाने तुमची आवडती व्यक्ती तुमच्या वशमध्ये झालेली असेल, तुम्हाला जसं हवं तसंच ती व्यक्ती करेल. आता हा छोटासा उपाय तुम्हाला कळला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ.